Hey guys, welcome to my new ब्लॉगमध्ये स्वागत आहे महेंद्र कारंडे यूट्यूब चॅनलमध्ये, ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर आता रात्री लईच पाऊस झाला होता, त्याच्यामुळं मग काय कांदा बी खायना तर मेंढर आणि ऊन बी चांगलंच पडलं होतं, मग त्याच्यामुळं मग मेंढर काय इथं दिली उभी करून. तुम्ही बघू शकता, इथं मेंढर उभी करून दिली. आणि मग काय आता 1-1.5 तासाची मेंढर उभी होती. मग चला म्हणलं आता ह्यांना हुंडरून तरी देत. मग आता मेंढर हुंडरायची तयारी करत होतो, पण मग 2-3 दिवसाचा ब्लॉग पण नाही येत होता, त्याच्यामुळं थोडा इग्नोर करा, कारण थोडंसं कामामुळं होतो, जायला होतो कुठंतरी एक जागी. तर आजपासून कंटिन्यू ब्लॉग येतील, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत जा. तर चला तुम्हाला भेटतो मी पुढं. आपली मेंढरं आता उठली तर आता मी बोलवलं का लगेच ती मतांनी मामागा येऊन लागते तर. आणि ह्यो आमचा टॅलेंट आहे. तर बघू जा आता किती भारी मेंढरं यायला लागली. आणि इथं कांदा होता, तुम्ही म्हणताच नाही तर इथला रोजा कुठे जातो, कारण मग इथल्या रोजाचा मी आमच्या गावाला झाले तो पाला आणि ते घेत होता, घेतला होता ते पाला आणि ते जाकला. पण काय झालं काय नाही, रात्री बेकार वार आणि बेकार म्हणजे असं वारं होतं तर डायरेक्ट पत्र पत्र उडून गेली तर. आणि माझ्या बी शेडची 2, 5-6 पत्र उडून गेली तर, आणि चांगले चांगले घरंसुद्धा पडून गेली तर. आणि मग पाल्याचा तर विषयच नाही, पाला तर मग पाला तर उरडाच उरडा, पण पाल बी उडून गेलं, भले भले दगड ठेवले तरी बी उडून गेली. पण मग आता काय देवाचा मार आहे, गेली तर जाऊ दे, मग आता काय विषयच नाही. मग काय तर नाल्याची गोष्ट आहे, त्याच्यामुळं मग कालच 4-1 वाजता येलो तुम्ही, करायचं होतं व्हिडिओ, पण मग म्हटलं आता जाऊ दे, कारण व्हिडिओ करायला बी तिकडं लय आमच्या मेंढरा इंडियावाले तर, त्याच्यामुळं मग काय नेमकं व्हिडिओ बनवायला भीती हसती तर त्याच्यामुळं काय व्हिडिओ बनवत नाही मी. तिकडं गावाला जर कधी गेलो तर काय व्हिडिओ बनवत नाही, पण मेंढरा आलो ना नक्की व्हिडिओ बनवतो, पण तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत जावा. मस्त मग काय आंबे झाडाखाली बसले बघा, आंब्या झाड आहे. मग ह्या आंबे झाडाखाली बसलो होतो आणि मेंढर बी आपल्यावाली इथं चरू राहिले, तुम्ही बघू शकतात. ते आपला डॉनमध्ये फिरू राहिला मेंढ्यांच्या, आणि ऊन पडली होती त्याच्यामुळं मग मला आता चाल बसून घेऊ. मग तुम्ही म्हणता असते ना व्हिडिओ बनायला तर लय ऑप्शन येतं, मग व्हिडिओ काबर बनवत नाही, तर ही रानू माळपी तर मग ही व्हिडिओ काबर बनवत नाही. पण त्याच्यामुळं बी एक कारण आहे, कारण मावडिलांना हे असं काय पटत नाही, सोशल मीडिया हे काय पटत नाही, त्याच्यामुळं जर कधी बघितलं तर वडील खूपच बोलतात. त्याच्यामुळं मग मी व्हिडिओ घरी असा मोबाईल असा बाहेरसुद्धा काढत नाही ना, असा असा मी हा आता कॅमेरा धरले असा कॅमेरासुद्धा धरत नाही, कारण वडिलांना हे काहीच आवडत नाही. त्याच्यामुळं मग मी मेंढरा का जिथला मेंढरा का आलो का तितकाच व्हिडिओ बनवतो आणि तिथलाच अपलोड करतो. आणि तुम्ही नक्की माझा व्हिडिओ बघत जावा. तर आता आणि पाला बी घ्यायचं कारण म्हणजे कारण आमच्या तिथं चारा नाही राहत पावसाळ्याचा पण, त्याच्यामुळं मग पाला घ्यावा लागतो, कारण मग दिवसभर फिरून इथं मग संध्याकाळी 4-5 गंज असं टाकून देतो, म्हणजे थोडं गण टाकून देतो भाऊ. पण मग आता आम्हाला तरी अजून 1-1.5 महिना तरी जाणार नाहीत आम्ही घरी. पण मग आता गेल्यानंतर मग आम्हाला चारा नाही राहत, त्याच्यामुळं मग चारा घ्यावा लागतो. पण आता इथे तर गण चारा झाला, त्याच्याविषयी काही नाही भाऊ. एक झाडावर आपण हे काय तुम्ही कमेंट करून नक्की सांगात. ह्याला फणस असं काहीतरी म्हणते तर तुमच्या ह्याच्यात काय म्हणते तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आता मेंढरं तिथं घालून दिली तर, पण जर वावरावाला आला तर मग काय ना 500च्या पेडो पळावं लागेल मग आपल्याला, विषय नाही डायरेक्ट बेकार वावरावाला बोगस आहे. तर आपला मग आता वाडा वाटचा नाही, त्याच्यामुळं मग चारून घ्यावं लागत, नाही तर मेंढरं वाटाने कधीच चालत नाही. तर डायरेक्ट रोडाने मेंढ्या म्हणजे डायरेक्ट रस्त्यावर बेकार पलत्या इकडच्या कडच्या इकडच्या कडं, त्यामुळं मग गाडीवाल्या लई फाशी देतं, पिकअपवाले तर कोण लईच फाशी देतं, त्याच्यामुळं सावध चाला. आता बठे मेंढ पाळायला विनंती आहे की रोडाने मेंढरं नेमन सांभाळून चालवा. तर भेटतो तुम्हाला नंतर. तर फायनली मित्रांनो आता आपल्या मेंढ्या पांगून घरावर येऊन लागल्या आणि हे आपलं घर. हे बघ टायगर बी निघून येऊन आला आणि हे बी कुत्रा निघून आला आणि हे कुत्रा बघ ह्या येतं हे बी निघून आलाय. आज तर घरी कोण नाही ना, आपली मेंढरं बघू शकता काही चरू राहिलं तर. म्हणलं मग आता काय इथं बी चरू देत म्हणून चारत होतो, नाही तर काय नाही चरू देत नाही तर कुठं कुठं बी. आणि आज आपला वाडा बी राहून गेला होता, कारण आज थोडंसं काम होतं, त्याच्यामुळं काय वाडा बी उठला नाही. त्यांना म्हणलं मग चला उद्या बिद्या उठाडून घेऊन जाऊ म्हणलं, मग काय आजच्या दिवस राहू द्या म्हणलं. आणि आणि ते तर ते पण इथं चराया बी लई झालं आहे, मग त्याला त्याच्यामुळं म्हणलं मग काय आजचा दिवस राहू द्या म्हणलं, उद्या बिद्या उठून निघून जाऊ म्हणलं. मग चला मग म्हणलं आता मेंढरं तरी सोडून घेऊन जाऊ. मग आणली इथे मेंढरं चारा घेऊन, मस्त चारा. आणि हे बघ तुम्हाला सकाळी सांगतो ना मी म्हणलं एक कार बी दिसून नाही राहिली बघा. आता आता सकाळी फोग होतं त्याच्यामुळं दिसा ना, आता बघू शकता किती बारीक कार दिसू राहिली आणि किती हिवरी बी दिसू राहिली. ते मोबाईलात कॅचअप नसं होत नाही त्यांना, लय हिवरी म्हणजे लय हिवरी मस्त चारा झाला, पण तिथं चढ देत नाही तर कारण झाडं लागतं, त्याच्यामुळं गैरकानूनी काम करत नाहीत आम्ही, कारण कसं आहे सरकारी काम तुम्हाला माहिती आहे, बटनला माहिती. चला तर मग भेटतो तुम्हाला नंतर. आता एक वावर होता ते बघू आता काय वावर आहे, त्या वावरामध्ये आता मस्त मेंढर आता मस्त एक खालच्या वावरात चारून घेऊ म्हटलं आणि लगेच आता ह्या वावरामध्ये चारून घेऊ मस्त. आपला टायगर बी मस्त. आणि ह्यानी काय करलं माहिती आहे का, टायगरने परवाच्या दिवशी एक मेंढी होती आणि पाण्यावर पळाली होती, ते लगेच ते पाण्यावरती गेली, लगेच हाताचा पळाला कानाला चांगलं 2 दिवस रंगत गळलं, 2 दिवस इथला नालायक घेऊ, इथला नालायक घेऊ, इथला बेकार. तर मग आता इथे मेंढीचं जा. आणि जर कधी मी आता बी जर कधी सांगतो ना ह्याला चिव चिव ती दर मिनिट धर असं तर लगेच धरून पाडतो डायरेक्ट. इथला बेकार कुत्रा आहे डायरेक्ट. त्याच्यामुळं ना ह्याच्यापासून लई मेंढर सावध राहावं द्यावं लागतं, लगे बदलून पडतो ह्यो. हां, तुम्हाला भेटतो मी.
तर आता काय मेंढरं बी येऊन लागली घरावर आणि मग आता चाललो होतो घरावर. मग काय चहा बिया ठेवला होता.
बघू तू ना किती बघतो ह्यो.
म्हणलं आता काय चहा बिया पिऊन घेऊन मग काय काय डॉन बी इथं दोन चेंडू घेऊन बसला होता. मग म्हणलं आता काय चहा बिया पिऊन घेऊ, पण काय आई बी भाकरी टाकत होती, त्याच्यामुळं काय बोलता आलं नाही.
ए बाबी बाबी.
म्हणलं नंतर पकावून जाईन भाऊ म्हणलं. मग काय थोड्याच वेळाने मग आईने बी करला चहा.
हां,
म्हणलं चला मग आता काय घेऊ चहा बिया पिऊन.
व्हिडिओ आवडला तर मग घ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला भेटतो मग तुम्हाला पुढे. तर जय बाळूमामा, जय मल्हार, जय महाराष्ट्र.